मित्रांनो नमस्कार, श्रद्धा एजन्सीमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, एक 2 तासापूर्वी एक जनरेटरचा एक व्हिडिओ सोडला होता. मग ते व्हिडिओ पाहून सरांना जनरेटर आवडलं आणि सर जनरेटर त्याच्या अगोदर त्यांनी एक घेऊन गेले होते, मग त्यांना त्याची सर्व्हिस माहीत होती. मग तसंच त्यांनी दुसरा एक जनरेटर मागवायला सांगितलं होतं. ते जनरेटर आलं, त्यांनी पाहिलं आणि त्यांना बघितला बघितल्याच आवडलं. त्यांनाच विचारू की हे जनरेटर त्यांनी कशासाठी यूज करणार आहे आणि हे जनरेटर ह्याच्या आधी यूज केलेलं आहे, त्यांनी कसं वाटलं. तर तुमचं नाव सांगा अगोदर.
माझं नाव खुदासे बंडू भीमाशंकर. मी या अगोदर GT शक्तीचं 3 kVचं जनरेटर वापरलेलं आहे. या जनरेटर मला खूप चांगली सर्व्हिस दिलेली आहे, त्यामुळं मी आणखीन एक दुसरं हे नवीन जनरेटर मागवलेलं आहे. या जनरेटर आपण 3 किलोवॅटचा लोड सहज देऊ शकतो एका तासामध्ये. म्हणजे साधारण आपण 1 लिटर जर पेट्रोल टाकलं तर 1.5 तासापर्यंत हे आपल्याला ॲव्हरेज देतं. म्हणजे ह्याची ॲव्हरेज कॅपॅसिटीसुद्धा खूप चांगली आहे आणि भरती 3 किलोवॅटचा लोड आपण ह्याच्यावर चालवू शकतो. त्यामुळं माझा अनुभव असा आहे की यासारखं जनरेटर आणखी मी दुसरं कुठलं पाहिलं नाही. तर आपण सुद्धा GT शक्तीचंच 3 kV किंवा याच्यामध्येच 5 kV, 7.5 kV असेही जनरेटर उपलब्ध आहेत. तर आपण आपल्या गरजेनुसार कुठल्याही जनरेटरची निवड करावी. माझ्या अनुभवानुसार हे खूप चांगलं जनरेटर आहे. यानं मला खूप चांगली सर्व्हिस दिली आहे. हे पेट्रोल संपलं तरच बंद पडतं, नाहीतर कंटिन्यू हे जवळजवळ 6-6, 7-7 तास जरी आपण कंटिन्यू चालवलं तरी हे कसल्याही प्रकारची अडचण देत नाही.
सर, तुम्ही याच्या अगोदर हे यूज केलं होतं, तुम्ही किती कम्प्युटर याच्यावरती यूज केलेले आहेत?
आता या अगोदर मी साधारण 30 कॉम्प्युटरचा लोड ह्याच्यावर मी चालवला आणि ह्याच्यावरून जे काही आउटपुट व्होल्टेज मिळतं, हे आउटपुट व्होल्टेज कसल्याही प्रकारच्या आपल्या समोरच्या लॅपटॉपला, कॉम्प्युटरला कसल्याही प्रकारची अडचण देणार नाही. कॉन्स्टंट व्होल्टेज मिळतं, त्याच्यामध्ये व्होल्टेज फ्लक्च्युएशन होत नाही, काही नाही. आपल्या MSEBची जशी लाईट येते तशीच लाईट या जनरेटरकडून मिळते.
या सरांचं समर्थ कॉम्प्युटर म्हणून बस स्टँडच्या पाठीमागे त्यांचं म्हणजे MSCIT centre आहे. तर MSCIT सेंटरमध्ये त्यांची कमीत कमी 30 लॅपटॉप, 30 कॉम्प्युटर त्यांनी ठेवलेले आहेत. तर मित्रांनो, त्यांनी 30 कॉम्प्युटर कंटिन्यू चालवलेले आहेत ह्या जनरेटरवरती. त्यामुळे त्यांना याची सर्व्हिस फार आवडली, त्यामुळे त्यांनी हे डबल मागवायला सांगितलं. त्यांना पहिलं एक आहे तरी अजून त्यांनी दुसरं मागवलं, म्हणजे त्यांना सर्व्हिस माहिती झाली. तसंच अजून तुम्हाला असे नवनवीन जनरेटर वगैरे खरेदी करायचे असतील किंवा आपल्याकडे शेती यंत्रणा भरपूर आहे, त्याच्यात power weeder, power tiller, rotavator, नंतर ब्रश कटर, टोकन यंत्र, चार्जिंग फवारा, नंतर सोलार फवारा, असंच नवनवीन यंत्रणा खरेदी करण्यासाठी. आणि आता जे जे अनुदान चालू आहे, शासनाने अनुदानाची स्कीम काढलेली आहे, प्रत्येक 10-10 दिवसाला शासन नवीन नवीन यादी सोडत आहे. तर तुम्हीही याच्या अगोदर काय ऑनलाईन केलेलं नसेल तर पॉवर विडर, पॉवर टिलर तुम्ही ऑनलाईन करून घेऊ शकता. ऑनलाईन करून ते यंत्रणा तुम्ही 50% अनुदानावरती मागवू शकताय. आपलं असं शॉप एक मुरुड, तालुका जिल्हा लातूर आणि एक बीड मध्ये आहे दुसरी शाखा. तर तुम्ही घरबसल्या आमच्या जे स्क्रीनवर नंबर दिलाय त्या नंबरवरती फोन करून तुम्ही घरबसल्या यंत्रणा मागवू शकताय. तर तुम्ही आमच्याकडे आल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.
धन्यवाद.